परतवाड़ा शहर का number one showroom Amardeep showroom, पचास साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है. संपूर्ण लग्न बस्ता भंडार, दूल्हे के लिए कोट सूट, शेरवानी, दुल्हन के लिए बनारसी शालू, लाचा, डिजाइनर साड़ियाँ, टॉप, लेगिन, साथ में shooting shirting, T shirts, shirt piece सभी उपलब्ध है. संपूर्ण लगन बस्ता भंडार, Amardeep showroom, main road, Sadar Bazar, Paratwada.
Achalpur नगरपालिकेने धुळ्या शहरातील मच्छी, मटण व चिकन विक्रेत्यांना नोटीस बजावून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल असे कृत्य करू नये असे बजावण्यात आले आहे. शहरात अनेक ठिकाणी उघड्यावर मांस व मच्छी विकल्या जात आहे. मांसाचे अवशेष त्या ठिकाणावर पडून राहत असल्यामुळे ते कुजताच, त्यामुळे अनेक नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतो असे अनेक नागरिकांची तक्रार आहे. परंतु निवेदन देणाऱ्या विक्रेत्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की साप्ताहिक बाजाराच्या दिवशी परंपरेनुसार ठरलेल्या जागेवर व इतरांना त्रास होऊ नये अशा ठिकाणी मच्छी व मांस व चिकन विक्रीचा व्यवसाय केला जात आहे. त्याकरता रीतसर पालिकेने परवाने दिले आहेत. हा व्यवसाय उदरनिर्वाहाचा मुख्य व्यवसाय आहे. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आवश्यक ती खबरदारी घेत आहोत. मात्र नोटीस देऊन आमचा व्यवसाय बंद पाडू नाही अशी मागणी सुमो माहुरे, महेंद्र माहुरे, प्रवीण माहुरे, आसिफ, मोहम्मद मोबिन, मोहम्मद इम्रान आदींनी नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे. मोनू सुडेसह सानू खान, अध्ययन समाचार लाईव्ह.
तर मी राहुल माहोरे. आम्हाला अचलपूर नगर परिषदमधून नोटीस आलेली होती की बा तुम्ही चौधरी मैदान या हद्दीत तुमच्या दुकाना लावू नये आणि ते म्हणतात की आ, तुमचा दुकान हे अवैधरित्या आहे, पण आम्ही अवैधरित्या नाही आहे. आम्हाला नगर परिषदमधून त्यांनीच लायसन दिलेले आहे आणि ते परवाने असल्यामुळं, आमचा पारंपरिक व्यवसाय तोच असल्यामुळं आम्ही तिथे दुकानं लावतो. आम्ही तिथे दुकान पारंपरिक आहे ते त्याची आजो पंजोबापासून आहे तिथे दुकान, तो बाजार भरतच असतो आणि आम्हाला पर्याय म्हणून तिथं मार्केट पण नाही आहे.
आजोबापासून आहे आमचं.
मग आम्ही करावं काय? आणि आम्हाला जागा जर कधी मिळाली नाही तर आम्ही नगर परिषदच्या पटांगणात दुकाना लावू.